नमस्कार मैत्रिणींनो, महिलांमध्ये प्रामुख्याने आजार रोखण्याचे जे कारणं असतात, आता श्रावण महिना सुरू आहे म्हणून मग प्रामुख्याने याविषयी बोलावं असं वाटतंय मला. आजार रोखण्यामध्ये किंवा आजार निर्माण करण्यामध्ये महिला कुठे चुकतात ह्या बाबतीत एक प्रकाश टाकूया. उपवास आहेत, सणवार आहेत, वेळोवेळी जेवण आहे, म्हणजे अशा अनेक सणवारांच्या दिवसांमध्ये गोष्टी घडत राहतात. कंटिन्यू घेण्यात येणारा साबुदाणा किंवा कंटिन्यू चहावर करण्यात येणारे उपवास, म्हणजे मग उपवास करावा तर जेव्हा आम्ही पेशंटला सांगतो की तुमची प्रकृती का प्रकृती तुमची काय आहे त्यानुसार तुम्ही उपवास ठरवा, काय खायचं आहे काय नाही खायचं आहे, तुमच्या आयुर्वेदिक डॉक्टरांचा विचार घ्या आणि मग पुढे ठरवा. परंतु मग होतं काय, जेव्हा हे उपवास प्रामुख्याने सुरू असतात त्यानंतर आता जे काही पेशंट वाढलेत तर पेशंट सध्या आहेत ॲसिडिटीचे आणि मूळव्याधीचे. तुम्ही जेव्हा ॲसिडिटी होते, जेव्हा मूळव्याध होतो तुम्हाला, तेव्हा तुम्ही तात्पुरते कुठलं तरी औषध घेता किंवा कोणीतरी काहीतरी सांगतं इथं मूळव्याधचं औषध आहे, ते घेऊन तुम्ही तात्पुरतं त्याला बरं करता. ही झाली पहिली चूक. किंवा मग ॲसिडिटी होत असेल तर तात्पुरती मेडिकलवरून तुम्ही गोळी आणता आणि म्हणता आता ॲसिडिटी थांबली आणि उपाय झालेला आहे. पण हे जे दाबणं आहे हे कंटिन्यू सुरू राहतं. जेव्हा ह्या गोष्टी तुम्ही सतत सतत दाबत राहता, नीट त्याला वाट मोकळी करत नाहीत, मग एक एक दिवस ह्या गोष्टींचा स्फोट व्हायला लागतो. बेसिकली तुम्ही जेव्हा ॲसिडिटी खूप जास्त प्रमाणात सप्रेस करता त्याचंच पुढचं रूपांतर होतं हायपरटेन्शनमध्ये किंवा बी पीमध्ये. प्रामुख्याने किंवा कॉमनली पाहण्यात येणारे जे बी पीचे पेशंट्स असतात किंवा हायपरटेन्शनचे पेशंट्स असतात, जे स्ट्रेसमुळे ज्यांना ॲसिडिटी होते, ह्या स्ट्रेसमुळे त्या जेवण वेळेवर करत नाहीत, या ओव्हर स्ट्रेसमुळे त्या अतिप्रमाणात देवदेव करतात. म्हणजे लिटरली काही काही स्त्रिया तर मी पाहिलेल्या दोन दोन घंटे देवाचं मांडी घालून एकाच ठिकाणी बसतात थंड जागेवरती, यामुळे सुद्धा वात वाढतो. बरेचदा त्यांना भूक लागलेली कळत नाही, फक्त त्या एकाच चित्तात तल्लीन असतात की मला हे एवढं करायचं, एवढं वाचन संपवायचं आहे, विषय त्यांचा तिथेच संपतो. परंतु तुमच्या आजाराचा विषय हा तिथून सुरू होतो. देवाचं करा, नाही असं म्हणत नाहीत आपण, देवाचं निश्चित करा, मी नाही असं म्हणत नाही आहे, परंतु तुमच्या प्रकृतीचा विचार करून तुम्ही कसं देवाची आराधना करणं गरजेचं आहे, ही साधना करताना काय काय काळजी घेणं गरजेचं आहे. हा देह आहे, हे देखील एक मंदिर आहे. ज्या देहाची तुम्ही जी उपासना कराल, त्या देहाला निरोगी ठेवण्यासाठी जर तुम्ही प्रयत्न कराल तर निश्चितच देव तुमच्यावर प्रसन्न होईल. मग खूप असे प्रयत्न करूनसुद्धा जेव्हा कंटिन्यू तुम्ही दोन दोन घंटे एका जागेवर बसता आणि मग ही ॲसिडिटी किंवा मूळव्याध ह्या ज्या दोन प्रमुख समस्या तुम्हाला दिसायला लागतात, याचेच पुढचे रूपांतर म्हणजे अतिप्रमाणात असणारी डोकेदुखी, मायग्रेनचा त्रास. मग उपवासामध्ये सुद्धा जेव्हा तुम्ही उपवास सोडता तेव्हा खूप हेवी जेवण तुम्ही करता, सकाळपासून काहीच खायचं नाही आणि उपवास सोडताना खूप जास्त अतिप्रमाणात जेवण करायचं. मग आमटीसुद्धा, पुरणपोळीसुद्धा, खीरसुद्धा, कढीसुद्धा, तळलेलंसुद्धा, मग याचा लोड तुमच्या पचनक्रियेवरती होतो. हे बघा मैत्रिणींनो, सगळे आजार हे पचनक्रियेवरती लोड आल्यामुळेच होतात प्रामुख्याने. एकतर तुम्ही त्याला अतिप्रमाणात आहुती देताय त्या यज्ञाला, जो तुमच्या जठराग्नी आहे पोटामध्ये, स्टमकमध्ये धगधगत आहे, त्याला तुम्ही एकदम अचानकच जर खूप साऱ्या समिधा घातल्या किंवा खूप सारे जर तुम्ही त्याच्यामध्ये जळण्यासाठी जे मिळतं ज्याला समिधा आपण म्हणतो, लाकडं घातले, तर ते ऑब्व्हियस आहे त्याचा धूर होईल, ते नीट पचणार नाही, जबरदस्ती दबेल ते, आणि याचा दबण्यासाठी हे इकडे तिकडे पसरायला लागेल आणि आजार व्हायला लागतील. सोपं तुम्हाला समजेल असं उदाहरण आहे. जर का तुम्ही ॲसिडिटी कंटिन्यू रोखली, गोळ्या खाऊ खाऊ रोखली, तात्पुरतं तर सेन्सेशन होईल, जे सिक्रेशन्स तात्पुरते होत आहेत ते स्टॉप होतील. काही दिवसांनी मग तुम्हाला उलटी करावीशी वाटेल. पेशंट येतात पण सांगतात की आम्ही कंपल्सरी उलटी करतो आणि आम्हाला सांगितलेलं आहे करत जा, पण तुम्ही कुठल्या पद्धतीने करावे, काय घेऊन उलटी करावी, कशी करावी, ह्या सगळ्यांना काहीतरी लिमिट असते. उलटी करू करू जर तुमचे स्टमकमध्ये जर जखमा वाढल्या तर याला जिम्मेदार तुमची ही सवय आहे आणि या सवयीमुळे इतर आजार बळावतील ते वेगळेच. जे काही आपल्याला डोकेदुखी म्हणा, तोंडाला आंबट पाणी म्हणा, अंगदुखी म्हणा, मग याच्या पुढेच आहारच नीट नसल्यामुळे कंबरदुखी, मानदुखी, पाठदुखी, मग नस दबणे, मग हाडांचं हळूहळू दुखणं सुरू होणे, मग वात प्रकोप प्रकोप होऊन त्याद्वारे इतर आजार होणे, असं सुरूच राहतं. हे कुठेतरी थांबवावं लागेल. आपल्याला जागरूक होऊन देवाची आराधना करायची आहे. आपल्याला स्वतःला कष्ट देऊन कधीच ईश्वर म्हणत नाही की तुम्ही स्वतःला कष्ट द्या आणि मग माझी आराधना करा. आराधना करायची आहे तर उपवास करा कुणालाही न दुखवण्याचा, उपवास करा स्वतःची काळजी घेण्याचा, उपवास करा शांत चित्ताने मुलांना समजून सांगण्याचा, उपवास करा वाचनाचा, उपवास करा स्वतःला घडवण्याचा, काहीतरी नवीन शिकण्याचा. कंटिन्यू तुम्ही एकच एक पारायण सतत सतत वर्षानुवर्ष करून फरक पडणार नाही, तर त्या पारायणानुसार तुम्हाला आचरण करावं लागेल. जे तुम्ही वाचताय सतत आठ दिवस, त्याची एक जरी ओवी तुम्ही, जसं म्हणतात की एक तरी ओवी अनुभवावी, जर तुम्ही त्याची एक तरी ओवी तुम्ही त्या आचरणात आणली तर कदाचित ईश्वर प्रसन्न होऊन तुम्हाला हवं ते सुख देईल. याचा अनुभव घ्या, जगायला शिका आणि काही चुकीच्या गोष्टी तुमच्याकडून घडत असतील तर त्या करू नका. ज्या मी आज सांगितल्या त्या म्हणत आहे मी की जर तुम्ही अवास्तव देवाचं करत बसाल किंवा गरज नसताना मेडिसिन्स घेत असाल किंवा गरज आहे तेव्हा तुम्ही अंगावर काढत असाल किंवा मेडिकलवरच्या सतत गोळ्या घेत असाल किंवा खूप उपवास करत असाल, सतत शिळं खात असाल, म्हणजे तुम्ही तुमच्या जे देहामध्ये जो अग्निदेवता आहे त्याला आधी नीट आहुती देण्याचा प्रयत्न करा, अन्नाची आहुती देण्याचा प्रयत्न करा आणि आपली तब्येत सांभाळा.
या स्पेशली श्रावण महिन्यानंतर अनेक पचनाचे आजार घेऊन महिला येतात. बऱ्याच जणांना श्रावण महिन्यानंतर थायरॉईड बसतो, म्हणजे बसतोच, थायरॉईडची गोळी सुरू होतेच. बऱ्याच जणींना ह्या उपवासामुळे हायपरटेन्शनचा त्रास होतो, डोकेदुखीचा त्रास होतो. त्याच्यामुळे विचार करा, छोटी गोष्ट आहे पण अंमलात आणणं फार गरजेचं आहे. कुणाच्या भावना दुख दुखल्या असतील तर माफी मागते, अगोदरच माफी मागते, कारण मला फक्त एक आयुर्वेद तज्ज्ञ म्हणून आणि तुमची काळजी म्हणून काही गोष्टी सांगाव्याशा वाटल्या ज्या मला बघावयास मिळतात किंवा ज्या मी रोजच्या डेली लाईफमध्ये अनुभवते. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.